प्रश्न पहिला, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? ए वाघ, बी सिंह, सी शेकरू, डी जिराफ. उत्तर आहे बी सिंह. प्रश्न दुसरा, मुऱ्हा मेहसाना सुरती या कशाच्या जाती आहेत? ए गाय, बी शेळी, सी मेंढी, डी म्हैस. उत्तर आहे डी म्हैस. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता पर्वत नाही? A Satpura, B Nilgiri, C Devgiri, D Sahyadri. उत्तर आहे सी देवगिरी. प्रश्न चौथा, बेळगाव सीमावादाचा प्रश्न कोणत्या दोन राज्यांशी संबंधित आहे? A Maharashtra Karnataka, B Maharashtra Andhra Pradesh, C Maharashtra Goa, D Maharashtra Gujarat. उत्तर आहे ए महाराष्ट्र कर्नाटक.